भारत विरुद्ध इंग्लंड संघात आणखी 8 सामने खेळवले जाणार. नवीन वेळापत्रक झाले जाहीर. रोहित आणि विराट कोहली मैदानात उतरणार. तर 2026मध्ये भारताचा इंग्लंड दौरा होणार असल्याची अधिकृत घोषणा झाली आहे. सध्या भारताची इंग्लंडमध्ये कसोटी मालिका सुरू आहे, पण यंदा 2025मध्ये मर्यादित षटकांची मालिका होणार नाही. पण पुढील वर्षी म्हणजेच 2026मध्ये भारतीय संघ इंग्लंडच्या मैदानावर T20 आणि वन डे सामने खेळताना दिसणार आहे. या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आता समोर आले आहे. विशेष म्हणजे या मालिकेत विराट कोहली आणि रोहित शर्मा देखील खेळताना दिसू शकणार आहेत. तर आपण पाहूया या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर प्रथम T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर पहिला T20 सामना 1 जुलै रोजी डर्बन या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना 4 जुलै रोजी मँचेस्टर, तिसरा सामना 7 जुलै रोजी नॉटिंघम, चौथा सामना 9 जुलै रोजी ब्रिस्टल, पाचवा सामना 11 जुलै रोजी साउथहॅम्प्टन या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही T20 मालिका संपल्यानंतर 3 वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. तर पहिला वन डे सामना 14 जुलै रोजी बर्मिंगहॅम, दुसरा वन डे सामना 16 जुलै रोजी कार्डिफ, तिसरा वन डे सामना 19 जुलै रोजी लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर असे असणार आहे 2026मध्ये भारताचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.